समर्थपणाने नेतृत्व करणारा कर्तृत्ववान माणूस आपल्यातून निघून गेला - संभाजी भिडे. अतिशय कर्तृत्ववान माणूस आपल्यातून निघून गेला, अशी प्रतिक्रिया शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांनी अजितदादा यांच्या निधनावर दिली आहे. समर्थपणाने नेतृत्व करणारी व्यक्ती निघून गेली, त्यामुळे अत्यंत दुःख होत आहे, अशी भावना देखील संभाजी भिडे यांनी व्यक्त केली आहे. ते SANGLI त बोलत होते.
अजितराव पवारांचं आकस्मिक निघून जाणं हे महाराष्ट्राच्या देशाच्या दृष्टीने अतिशय अनपेक्षित आणि सर्वस्वी घातकारी, एक अत्यंत चढाऊ लढाऊ नेतृत्व असलेली ही व्यक्ती अशी आकस्मिक निघून जाईल असं शत्रूलासुद्धा वाटलं नसतं. त्यांचं कर्तृत्व, बुद्धिमत्ता, धडाडी हे सगळे गुण लक्षात घेता त्यांची आपल्या देशाला खूप आवश्यकता होती. भगवंतानी का बरं त्यांना काढून नेलं याचं अतिशय वाईट वाटतं, दुःख होतं. ते काही वर्ष अजून महाराष्ट्राचं नेतृत्व करू शकले असते आणि अतिशय समर्थपणे नेतृत्व करण्याची कुवत असलेली ही व्यक्ती अचानक निघून गेली याच्यावर अत्यंत दुःख होतं. भगवंतानी त्यांच्या आत्म्याला सद्गती द्यावी आणि त्यांना परत महाराष्ट्रात जन्म मिळावा अशी भगवंताजवळ प्रार्थना करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.